नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या नवीन अशा व्लॉगमध्ये. या व्लॉगमध्ये मी तुम्हाला माझी जी मच अवेटेड ट्रिप आहे त्यासाठी मी जी तयारी केली आहे त्याचा एक डिटेल असा वॉक अराउंड व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. ट्रिपचं ठिकाण मी व्हिडिओच्या शेवटी रिव्हील करणार आहे, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण यानंतर चॅनलवर असे ट्रिपचे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुमचे हे व्हिडिओ मिस होऊ शकतात. ही ट्रिप मी मागील 3 ते 4 महिन्यापासून प्लॅन करत होतो, परंतु काही ना काही अडथळे येत होते आणि आता फायनली आपल्या सर्व बुकिंग झालेलं आहे, त्यामुळे आपली ट्रिप कन्फर्म आहे. आणि हो, ही ट्रिप सोलो असणार आहे, त्यामुळे खूपच मजा येणार आहे. तर मी आता तुम्हाला जी ही शॉपिंग केली आहे त्याचा एक डिटेल असा वॉक अराउंड व्हिडिओ देतो. रायडिंग करताना आपण सेफ्टीला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे, त्यानुसारच मी भरपूर रिसर्च करून या गोष्टी मागवल्या आहेत. तर तुम्हाला सुद्धा जर रायडिंग गिअर्समध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल आणि त्याबद्दल तुमचे काही डाऊट्स असतील ते तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याचा मी बेस्ट रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग सुरू करूया या डिटेल वॉक अराउंड व्हिडिओसाठी. तर तुम्ही इथे बघू शकता अशा भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या मी मागवल्या आहेत. सर्वप्रथम रायडिंग गिअर्समध्ये मी riding jacket, riding gloves, riding pant मागवले आहे आणि हेल्मेट आहे. तसेच लगेज सिस्टीममध्ये मी ही क्लॉ बॅग मागवली आहे आणि ही टँक बॅग आणि बाईकसाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी मागवल्या आहेत. आणि आपल्या हेल्मेटसोबतच motovloggingसाठी आपल्याला ज्या गोष्टी लागतात त्या सर्व गोष्टी मी मागवल्या आहेत. तर वन बाय वन मी सर्व गोष्टी तुम्हाला दाखवतो. तर सर्वप्रथम आपण रायडिंग जॅकेटपासून स्टार्ट करूया. तर हे रायनॉक्स कंपनीचं टॉर्नेटो प्रो 4 मॉडेल नेम असलेलं जॅकेट आहे. तर ह्याचा तुम्ही फ्रंटचा लुक बघू शकता आणि हा बॅकचा लुक आहे. हे क्लास ए सर्टिफाईड जॅकेट आहे आणि ह्याच्यामध्ये जे आर्मर्स असतात ते लेवल 2 सर्टिफाईड आहेत. तर आर्मर्समध्ये लेवल 1 आणि लेवल 2 हे सर्टिफिकेशन असतात, तर त्यामध्ये लेवल 2 हे बेस्ट मानलं जातं. यामध्ये तुम्हाला फ्रंटला एक पॉकेट भेटतं आणि आतमध्ये एक वॉटरप्रूफ पॉकेट आहे, त्यामध्ये तुम्ही मोबाईल वगैरे ठेवू शकता. आणि रायडिंग पॅन्टला कनेक्ट करायसाठी इथे झीप दिली आहे, तर तुम्ही रायडिंग पॅन्ट कनेक्ट करू शकता. तसेच हातामध्ये तुम्हाला असे वेलक्रो दिले आहे, त्यामुळे तुम्ही फिटिंग ॲडजस्ट करू शकता. आणि कॉलरमध्ये सुद्धा वेलक्रो आहे आणि तुमच्या कमरेसाठी तुम्हाला ॲडजस्ट करण्यासाठी सुद्धा तुम्ही ॲडजस्ट करू शकता इथून. आर्मर्समध्ये चेस्टला 2 प्रोटेक्टर आहे, चेस्ट आर्मर, आणि एक बॅकसाठी एक मोठा असा प्रोटेक्टर आहे जे तुमची संपूर्ण बॅक टेलबोनपर्यंत कव्हर करतं. हातामध्ये 2 शोल्डर प्रोटेक्टर आणि 2 एल्बो प्रोटेक्टर आहेत.
या जॅकेटमध्ये शोल्डर आणि एल्बोसाठी तुम्हाला रेऑन कंपनीचे प्रोटेक्टर भेटतात. रेऑन ही युरोप सर्टिफाईड कंपनी आहे आणि चेस्ट आणि बॅक आर्मरसाठी सिरॉस कंपनीचे प्रोटेक्टर भेटतात. मी तुम्हाला एक आर्मर काढून दाखवतो. तर हा बॅकचा आर्मर आहे, हा तुम्ही असा काढू शकता. तर तुम्ही बघू शकता हा बॅकचा केवढा मोठा असा आर्मर आहे आणि हा इम्पॅक्टला अजून कडक होतो, त्यामुळे तुम्हाला सर्व प्रोटेक्शन भेटतात. रेऑनचे जे आर्मर्स आहेत एल्बो आणि शोल्डरसाठी ते सेरॉसपेक्षा थोडे नरम असतात, त्यामुळे तुम्हाला हाताला एक कम्फर्टेबल असं जॅकेट आहे. या जॅकेटसोबत तुम्हाला सेरॉसच्या आर्मर्सची 5 वर्षाची वॉरंटी भेटते. तसेच हे जॅकेट हे कॉर्डुरा या मटेरियलने बनलेलं आहे, त्यामुळे ते इम्पॅक्टसाठी बेस्ट आहे. आणि रायनॉक्सच्या प्रत्येक प्रोडक्टसोबत तुम्हाला सुरुवातीच्या एका वर्षासाठी 50,000चं कव्हरेज असलेलं इन्शुरन्स भेटतं, जे की तुम्हाला रायनॉक्सच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला रजिस्टर करावे लागतं. नेक्स्ट ही रायनॉक्स कंपनीची रायडिंग पॅन्ट आहे. इथे बॅकला तुम्हाला जॅकेट जॉईन करण्यासाठी एक चेन भेटते, साईडला तुम्हाला एक चेन भेटते आणि ते रायनॉक्सची ब्रँडिंग आहे जे की अंधारात चमकते. बॉटमला तुम्हाला ॲडजस्ट करण्यासाठी स्ट्राईप दिले आहेत आणि लास्टला एक चेन दिली आहे. या पॅन्टमध्ये तुम्हाला नीसाठी 2 प्रोटेक्टर भेटतात आणि हिप प्रोटेक्शनसाठी दोन्ही साईडला प्रोटेक्शन्स आहेत आणि हे सुद्धा तुम्ही प्रोटेक्शन काढू शकता. आणि टेलबोनसाठी तुम्हाला कोणताही प्रोटेक्टर भेटत नाही, तर तुम्हाला वेगळा परचेस करावा लागेल. आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला सेरॉस कंपनीचे आर्मर्स भेटतात. नेक्स्ट हे रायनॉक्स कंपनीचे एअर GT gloves आहेत. ग्लव्ज तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला नकलला प्रोटेक्शन करण्यासाठी नकल प्रोटेक्टर आहे आणि पामला प्रोटेक्ट करण्यासाठी पाम प्रोटेक्टर आहे. आणि हे ग्लव्ज मोबाईल फ्रेंडली आहे, तुम्ही हे ग्लव्ज घालून मोबाईल टच करू शकता. तर वळूयात आपल्या पुढच्या प्रोडक्टकडे. नेक्स्ट आहे रायनॉक्स कंपनीचं बेस लेअर. हे आपल्याला रायडिंग जॅकेटच्या आतमध्ये घालण्यासाठी उपयुक्त आहे आणि हेल्मेटच्या आतमध्ये घालण्यासाठी रायनॉक्स कंपनीचा बालाक्लावा.
तर रायडिंग गिअर संबंधित सर्व गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या. आता वळूयात लगेज सिस्टीमकडे. लगेज सिस्टीममध्ये मी ही रायनॉक्स कंपनीची टँक बॅग मागवली आहे, जिथे फ्रंटला तुम्हाला मोबाईल ठेवण्यासाठी एक पॉकेट भेटतं, इथे तुम्ही मोबाईल ठेवू शकता आणि हे टँकवर माउंट झाल्यामुळे तुम्ही याच्यावर मॅप वगैरे बघू शकता. आणि एक मेन कंपार्टमेंट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या इसेन्शियल वस्तू ठेवू शकता. साईडला दोन छोटे पॉकेट आहेत दोन्ही साईडला आणि ते रायनॉक्स कंपनीची ब्रँडिंग आहे आणि हे रिफ्लेक्टर आहे जे की अंधारात चमकतं. आणि बॅक साईडला हे तीन मॅग्नेटिक माउंट आहे जे की तुम्ही टँकवर असे फिट करू शकता, जेणेकरून बॅग ही टँकवर फिट होईल. नेक्स्ट ही वायटेरा कंपनीची मी क्लॉब बॅग मागवली आहे, जी की सोलो राईड करणार असाल तर ही मागच्या सीटवर अशीच अशी फिट होते. तुम्ही इथे बघू शकता. ही बॅग वॉटरप्रूफ नाही आहे, वॉटर रेझिस्टन्स आहे, बट या बॅगसोबत तुम्हाला एक रेनकवर भेटतं. बॅगच्या वरच्या साईडला एक पॉकेट आहे आणि आतल्या साईडला पण एक पॉकेट आहे, इथे तुम्ही पेपर्स वगैरे ठेवू शकता. बॅगच्या दोन्ही साईडला दोन मोठे पॉकेट आहेत आणि इथे रिफ्लेक्टर आहे. आणि तर या दोन्ही पॉकेटमध्ये, साईड पॉकेटमध्ये तुम्ही जर एक्स्ट्रा फ्युएल कॅरी करणार असाल तर ते तुम्ही ठेवू शकता. तर वळूयात आता बाईक रिलेटेड प्रोडक्टकडे. बाईकसाठी मी सर्वप्रथम हे HJGचं मोबाईल होल्डर मागवलं आहे. हे बजेट फ्रेंडली आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मागे डॅम्पिंग पण भेटतं, जेणेकरून जर तुमचा आयफोन वगैरे असेल तर त्याचा कॅमेरा हा व्हायब्रेशनने डॅमेज होणार नाही. नेक्स्ट ही HJG कंपनीचीच फॉग लाईट मागवली आहे. माझ्या बाईकचा स्टॉक हेडलाईट हा खूप कमी आहे, त्यामुळे अंधारामध्ये फॉग लाईट युजफुल आहे. नेक्स्ट आहे मोटूलचं chain clean and chain lube. WD-40 बाईकचं जर रस्टिंग पार्ट असेल तर ते क्लीन करतं. हेल्मेट क्लीनर, हे प्रो टेपरचं गिअरचं कवर मागवलं आहे. नेक्स्ट आहे मोटोवॉल्सचं कॅमेरा होल्डर. ह्याच्यामध्ये मी हँडल बारला माझा गोप्रो माउंट करेल, जेणेकरून माझा फ्रंट फेसिंग व्हिडिओ रेकॉर्ड होईल. बाईक रिलेटेड अर्ध्या गोष्टी मी ऑलरेडी बाईकवर फिट केल्या आहेत आणि काही गोष्टी मला फिट करायच्या आहेत, तर मी ते फिट करून नंतर तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये दिसेलच. सो नेक्स्ट आहे माय फेवरेट हेल्मेट आणि motovlogging सेटअप. त्यासाठी मी तुम्हाला सर्वप्रथम माझा हेल्मेट दाखवतो. हा LS2 कंपनीचा हेल्मेट आहे.
हा ड्युएल स्पोर्ट टाईपमध्ये हेल्मेट आहे. तर तुम्ही याचा फ्रंटचा लुक बघू शकता, हा टॉपचा लुक आणि हा साईडचा व्ह्यू, हा बॅकचा व्ह्यू. हे हेल्मेट ISI आणि ECE certified आहे. ISI हे इंडियन स्टँडर्डनुसार रिक्वायर्ड आहे आणि ECE हे युरोपियन स्टँडर्डनुसार रिक्वायर्ड आहे. फ्रंटला तुम्हाला क्लिअर वायझर भेटतं आणि एक इनबिल्ट सनवायझरसुद्धा भेटतं, जे की तुम्ही इथून बंद चालू करू शकता. तर वळूयात आता एअरवेंटकडे. फ्रंटला तुम्हाला एक एअरवेंट भेटतो इनलेटसाठी. टॉपलासुद्धा तुम्हाला दोन एअरवेंट आहेत, जे की तुम्ही बंद चालू करू शकता. बॅकला मागच्या साईडला दोन आउटलेट आहेत आणि साईडला पण दोन आउटलेट आहेत. यामध्ये तुम्हाला स्ट्राईपवाला लॉक भेटतं, डबल डी लॉक भेटत नाही. आणि इथे फ्रंटला तुम्हाला एक चिन पॅडिंग भेटते, जर की तुमचा motovloggingचा सेटअप असेल तर आणि गोप्रोला माईक कनेक्ट करणार असेल तर यामुळे जी बाहेरची हवा असते ती आत येत नाही आणि तुमच्या माईकमध्ये डिस्टर्बन्स क्रिएट होत नाही. आणि इथे तुम्ही इन केस ऑफ इमर्जन्सी he padding अशी पुल आउट करू शकता. नेक्स्ट आता आहे motovloggingसाठी लागणारा सेटअप. तर त्यासाठी सुद्धा काही गोष्टी मागवल्या आहेत. तर सुरुवातीला मी तुम्हाला चिन माउंट दाखवतो. तर ही मोटो वाईब इंडिया करून एक कंपनी आहे, हेल्मेटसाठी चिन माउंट वगैरे क्रिएट करतात. तर हे चिन माउंट जे आहे ते नॉर्मल चिन माउंटपेक्षा बेटर क्वालिटीचे आहे आणि चांगल्या पद्धतीने फिटसुद्धा होतात. मी हा काल चिन माउंट फिट केला आहे, तर तुम्ही फ्रंटला बघू शकता. हा चिन माउंट तुम्ही बघू शकता, हा स्पेशली LS2 Pioneer 2 या हेल्मेटसाठी क्रिएट केलेला चिन माउंट आहे. तर हा नॉर्मली तुम्हाला 3Mची ते टेप असते, ती काढून तुम्हाला या स्टिक करायचा असतो. तर इन्स्टॉलेशन एकदम इझी आहे. तर हेल्मेटच्या चिन माउंटमध्ये दोन प्रकार असतात. एक असं ब्लू आर्मरचं स्ट्राईपवालं चिन माउंट येतं, ते सुद्धा 3 mm टेपने चिटकवायचं असतं, पण त्यांनी हेल्मेटचा लुक खराब होतो, कारण पूर्ण असं ते राऊंडली ती स्ट्रीप तुम्हाला चिटकावी लागते.
आणि दुसरं असतं ते स्ट्राईपवालं, जे की तुम्हाला असं ओपन करून इकडे स्ट्राईप असतात, त्यामध्ये तुम्हाला अडकवायचं असतं. बट हे बेस्ट फिट होतं आहे माझ्या हेल्मेटसाठी. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल, जर तुमचा बजेट असेल तर तुम्ही मोटोवाईबचं हे चिन माउंट मागवा. तर माझ्या या हेल्मेटला हे चिन माउंट एकदम फिट बसलेलं आहे. तर मोटोवाईब जी कंपनी आहे ती अशा प्रकारचे हेल्मेटनुसार चिन माउंट बनवतात. तर हे स्पेशली LS2 Pioneer 2 या हेल्मेटसाठी बनवलेलं चिन माउंट आहे. या पॅकेटमध्ये हे एक माउंट भेटतं, हे एक होल्डर, हे एक्सटेंडर आणि हा स्क्रू आणि दोन वाईप भेटतात. फर्स्ट वाईप, सेकंड वाईप, एक वेट वाईप भेटतं आणि एक ड्राय. तर जेव्हा तुम्ही हे माउंट करणार असाल त्याआधी तुम्हाला फर्स्ट या वेटनी तुम्हाला हा सरफेस एरिया क्लीन करावा लागतो आणि नंतर 5 मिनिटांनी हा ड्राय वाईप्सनी हा सरफेस एरिया क्लीन करावा लागतो. नंतर एक 3 mची पट्टी काढून तुम्हाला हा माउंट चिटकावा लागतो. नंतर एक दिवस तुम्ही असं हे सुकवायला ठेवा आणि नंतर मग तुम्ही इथे गोप्रो तुमचा फिट करू शकता. तर मग हे जे होल्डर आहे ते तुम्हाला असं प्रेस करावं लागतं आणि ते इथे असं पुश करायचं. तर आता इथे तुम्ही एक्सटेंडर लावून या स्क्रूने तुमचा गोप्रो इथे फिट करू शकता. तर मी थोड्याच वेळात दाखवणार आहे तुम्हाला की कसा आम्ही गोप्रो फिट करतो आणि कसा हा फायनल लुक येतो. तर वळूयात आपल्या नेक्स्ट प्रोडक्टकडे, जे की आहे गोप्रोचं माईक अडॅप्टर. जर तुम्हाला माहिती असेल गोप्रोमध्ये जर माईक कनेक्ट करायचं असेल तर दोन गोष्टीने तुम्ही करू शकता. एक आहे अडॅप्टर, जे की अशा प्रकारे येतं. तर गोप्रोचा जो चार्जिंगचा सॉकेट असतो त्याच्यामध्ये तुम्हाला हे अडॅप्टर टाकावे लागतं आणि इथे आउटलेट आहे, इथून तुम्ही तुमचा जो माईक असेल त्याचा पिन तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. नेक्स्ट हे उलांदीचं गोप्रोचा केस मागवला आहे.
तर हे केस अशा पद्धतीने भेटतं आणि हे पुढची लेन्स कव्हर करण्यासाठी ही कॅप आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जर गोप्रो टाकायचं असेल तर वरती एक बटन आहे, ते प्रेस केलं ते ओपन होतं आणि साईडलासुद्धा एक बटन आहे, असं या साईडला प्रेस केलं तर इथून हे ओपन होतं. तर तुम्ही दोन्ही गोष्टी ओपन करूनच तुमचा गोप्रो यात फिट होतो. मी तुम्हाला हे टाकून दाखवणार आहे. आणि हा जो तुमचा ॲडप्टर आहे तो असा खालच्या बाजूला फिट होतो, याच्यामध्ये जातो आणि मग नंतर तुम्हाला ही पिन तुमच्या गोप्रोमध्ये लावावी लागते. नेक्स्ट हा माउनोचा माईक मागवला आहे, जो की गोप्रोसाठी लागणार आहे. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा माईक भेटतो, जो की तुम्ही हेल्मेटच्या आतमध्ये फिट करायचा आहे. आणि एक क्लिप भेटते. लास्ट हा ॲक्शन प्रोचा एक्सटेंडर मागवला आहे, जे की गोप्रोसाठी तुम्हाला एक एक्सटेंडरचं काम करतं. तर मी तुम्हाला हा सर्व गोप्रोचा सेटअप करून दाखवतो आणि गोप्रो हेल्मेटमध्ये माउंट करून दाखवतो, तर फायनल कसा लुक येतो ते. तर हेल्मेटचा motovloggingचा सेटअप पूर्ण झाला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे खाली माईक अडॅप्टर जॉईन केला आहे. त्याच्या या साईडनी माईकची वायर ही चिन माउंटच्या खालून काढली आहे आणि इथे या साईडला अडॅप्टर कनेक्ट केला आहे. आणि आतमध्ये या पॅडिंगच्या मागे माईकची वायर हाईड केली आहे आणि जो माईक आहे तो या चिन माउंटच्या खाली डबल टेपनी स्टिक केला आहे. माईकची पोझिशन ही चिनपॅडच्या वर आणि तुमच्या चिनच्या समोर असावी, त्याने तुम्हाला बेस्ट ऑडिओ रिझल्ट भेटतो. तर मी आता तुम्हाला हा हेल्मेट वेअर करून दाखवतो. त्याआधी मी सर्व हे स्टिकर्स वगैरे काढतो. सनवायझरला पण स्टिकर आहे, ते पण काढतो.
तर हा गोप्रोचा सेटअप तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. फायनली लोकेशन रिव्हील करण्याची वेळ आली आहे. तर मी चाललो आहे ओम पर्वत आणि आदी कैलासच्या दर्शनासाठी, जे की उत्तराखंडमध्ये येतं. तिथे मी कसा जाणार, कुठे राहणार हे सर्व माहिती तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये कळेलच. पण त्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. मित्रांनो, आपला हा चॅनल नवीन आहे तर तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि पुढे भरपूर असे व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड होणार आहेत. तर जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटतो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, जो की ट्रिपचा पहिला व्लॉग असणार आहे. तोपर्यंत keep loving, keep watching, bye bye.